नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दीपभारती निधी लिमिटेडचे अध्यक्ष आणि समाजसेवक राजन दुबे यांनी प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती साजरी केली. तिथीनुसार जयंती आणि होळीच्या निमित्ताने टाटा पॉवर स्थित देशमुख होम्स येथे सलग पाच दिवस विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पंधरा मार्च रोजी महिलांसाठी होम मिनिस्टर खेळांचे आयोजन झाले. या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उत्साहात व आनंदाच्या वातावरणात महिलांनी खेळामध्ये भाग घेतला. सोळा मार्च रोजी नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली. तर सोमवारी सतरा मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. एक तरुणांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत घोड्यावर बसून कार्यक्रमात आगमन जयंती सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरलं. तसेच महिलांसाठी पारंपरिक वेशभूषा स्पर्धा, पोवाडा संगीत आणि नृत्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. याशिवाय आयोजक राजन दुबे यांच्या वतीने लकी ड्रॉच्या माध्यमातून एका भाग्यशाली महिलेला टू व्हीलर स्कूटी भेट देण्यात आली. या जयंती सोहळ्याला शिवसेनेचे माजी नगरसेवक महेश पाटील, महेश गायकवाड, अब्दुलभाई बाबाजी, आरपीआयचे युवा नेते भारत सोनावणे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे, ग्रामीण मंडळ अध्यक्ष नंदू परब आदी मान्यवर उपस्थित होते. या उत्सवात लहान थोरांनी मोठ्या आनंदात सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज यांचे चारित्र्य डोळ्यांसमोर ठेवून अत्यंत हिरहिरीने सहभाग घेऊन वाजत गाजत नाचत शिवरायांना अभिवादन केले. तेथील नागरिकांनी व वेगवेगळ्या पक्षातील मान्यवरांनी श्री राजन दुबे यांचे आभार प्रकट केले. यांच्या या बहुमूल्य कामगिरीबद्दल शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या.
राजनजी दुबे यांच्या मनामधली जी तळमळ आहे सामाजिक क्षेत्रातली, ती तळमळ गेले मला वाटतं चार दिवसांपासून कार्यक्रम चालू आहे. आज पाचवा दिवस आहे. आपण एवढ्या उत्साहामध्ये भगिनी इथं उपस्थित आहात. जे डान्स केले त्या सर्वांनाच मनापासून शुभेच्छा आहेत. त्यांना शिकवणारे त्यांचे कोरिओग्राफर असतील किंवा त्यांचे गुरु असतील, पण आता जे खरं खरा जो क्षण आहे ज्याच्यासाठी आपण सगळेजण बसलो, मी पहिलेच विनंती करतो बाबा, कुणाचं नाव येईल ते चिठ्ठी आम्ही तर काढणार नाहीच, ती ते कोण काढतील ते काढतील चिठ्ठी, नाही तर परत त्याच्यावर काही कोणाचं नाव लिहिलेलं असतं किंवा काही आम्हाला माहीत नसतं. त्यामुळे जी चिठ्ठी निघेल त्याच्या नशिबामध्ये ती बाईक स्कूटी, त्या स्कूटीवरती नंतर तो स्टेजवर येऊन त्यांच्याबरोबर फोटो काढायचा आणि जायचं. पण विजय किंवा एखादी चिठ्ठी कोणाची निघेल नाही निघेल, पण गेले चार पाच दिवस किंवा या धकाधकीच्या जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये रोज आपण दिवसभर कष्ट करत असतो, काबाड कष्ट करतो. कोण रेल्वेने मुंबईला नोकरीला जातं, कोण इथं दिवसभर काम करत असतो, कोण कुठल्या ऑफिसमध्ये काम करतो, पण त्यातून कुठल्या तरी एक काय विरंगुळा व्हावा किंवा सांस्कृतिक क्षेत्रातल्या या गोष्टीचा सगळ्या आपण सगळेजणच एकत्रितपणे काम केल्यानंतर ते आपल्याला थोडंसं बरं वाटतं. आणि त्यांनी शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं हे पवित्र कार्य राजन तुम्ही हाती घेतलं, खूप चांगलं. तुमच्यासाठी मनापासून एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपण सगळ्यांनी, कारण समाजामध्ये अशी खूप कमी माणसं आहेत की ज्यांना काहीतरी करायची इच्छा असते. अनेकांना इच्छा असते पण कुठल्या ना कुठल्या कारणामुळे ते नाही करू शकत. पण हे नेहमी कुठल्या ना कुठल्या कार्यामध्ये कार्यरत असतात आणि चांगल्याच कार्यामध्ये ते कार्यरत असतात. त्यामुळे मी जास्त वेळ काही घेत नाही. आता जे जिंकतील त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आता तुम्ही मला वाटतं पैठणीचा खेळ खेळलात की काय, हे सगळ्या साड्या वगैरे दिसतात मला ते सगळे, आणि भाऊजीच्या रूपाने मला वाटते सतीश नाईक एवढी होती, तर दररोज हे सगळे दिसतंय वातावरण. त्यामुळे अतिशय पवित्र आणि छान हा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. पुन्हा एकदा ज्या महाराजांमुळे आपण महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये श्वास घेतो त्या राजाला, त्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन करून, त्रिवार अभिवादन करून, नतमस्तक त्यांच्यासमोर होऊन पुन्हा एकदा शिवजयंतीच्या आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यास राजांच्या असतील किंवा आपल्या सगळ्यांच्याच सुयश देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.